नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 3/4 बाहीची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत आणि मी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. तर 3/4 बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घ्यायची, तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी पेपरसुद्धा घेऊ शकता. न्यूजपेपर असेल तो घेतला तरी चालेल, कार्डशीट पेपर घेतला तरी चालेल. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न वॉटरप्रूफ फॅब्रिकचेच तयार केलेले आहेत. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाते, कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची हे कॉलवरतीच सांगितलं जातं. तर आता आपण 3/4 बाही कटिंग कशी करायची आहे ते बघणार आहोत. तर मी इथे एक घडी करून घेतलेली आहे. सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर हे आहे आपलं शिलाई मार्जिन. तर तुम्हाला जेवढी उंची हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता 3/4 बाहीसाठी. तर मी इथं तयार 16 इंच घेणार आहे. तुमच्या बाहीवरून माप घ्यायचं आहे किंवा हाताचं माप घ्यायचं आहे. जेवढी काही तुम्हाला बाही हवी असेल उंचीमध्ये त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं असतं. म्हणजेच कुठं जसं मी इथे अर्धा इंच प्लस केलेला आहे आणि इथं अर्धा इंच आपलं शोल्डर जॉईन करण्यात जातं, अर्धा इंच आपली पट्टी फोल्ड करण्यामध्ये जातं. म्हणून 1 इंच एकूण आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. 36 साईजची मी इथे बाही कट करणार आहे. 36चा चौथा भाग 9 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथेही मी सरळ लाईन मारून घेते. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की कॅप हाईट किती इंच घ्यायची, तर मी आधी सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे बाहीचा, 1 इंचापासून तर 20 इंचपर्यंत बाही कशा पद्धतीने मोजायची आणि किती इंच कॅप हाईट घ्यायची. तर आपल्याला 3/4 बाहीसाठी कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच, 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन. दंडघेर तुमचा जो काही असेल तो, जिथपर्यंत तुम्ही आता बाहीची उंची मोजलेली आहे तिथं आपल्याला दंडघेरचं माप मोजायचं आहे 5 इंच, त्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन. 1.5 इंच शिलाई मार्जिन वरती घेतलेला आहे म्हणून मी इथेही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी बाहीला आकार दिलेला आहे. आता तुम्ही बाहीचे 2-3 ठिकाणी असे मापही घेऊ शकता. दंडघेर म्हणजे आपण जे 10 इंचवरती जशी बाही मोजून घेतो तिथंही दंडघेरचं माप घेतलं तरी चालेल, किंवा डायरेक्ट तुम्ही लाईन मारून घेतली, रेष मारून घेतली तरीही चालेल. आता इथून आपल्याला 10 इंच मोजून घ्यायचं आहे. 10 इंचवरून दंडघेरचं माप येत आहे आपलं 12 इंच, तर हे 12 इंच आणि 1.5 इंच असं सुद्धा तुम्ही माप टाकू शकता. तर इथून आपल्याला रेष मारून घ्यायची आहे आणि इथूनही रेष मारून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला इथून अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणत असाल हे 10 इंच का घेतलं. बऱ्याचदा काय होतं की बाहीची जी उंची असते आपण वरच्या साईडने शोल्डरपासून उंची मोजत असतो, तिथून आपल्याला 10 इंच बाहीची उंची मोजायची म्हणजे कोपरपर्यंतची बाही, कोपरपर्यंतला किती इंच दंडघेर येतोय तो टाकायचा आहे आपल्याला. इथं 36 साईजचा 6 इंच तयार दंडघेर आलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर 3/4 बाही सुद्धा तुमची परफेक्ट बसेल, फुगा येणार नाही, कापड गोळा होणार नाही आणि अगदी परफेक्ट अशी प्लेन बसेल. तर इथं अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मापं दाखवलेले आहेत. हे आहे 10 इंच उंचीचं, इथून 10 इंच उंचीचं माप आहे, हे पूर्ण उंची आहे, ही जी आहे ही पूर्ण उंची आहे. हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे, हे पण 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे, इथंही 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आणि दोघांमधला जो गॅप आहे, जे आकार आहे त्यांच्यातला गॅप 0.5 ते 0.75 इंच आपल्याला गॅप ठेवायचा आहे. आणि हे सुद्धा 3.5 इंचावरती आपण आकार दिलेला आहे. जी कॅप हाईट आहे ती 3.5 इंच घेतलेली आहे. इथून जो आकार आहे तो मी तुम्हाला मोजून दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी बाही तुमची तयार होईल. 1 इंच, 2.5 इंच, हा जो पाठीमागचा आकार आहे तो 2.5 इंचावरती आहे, पुढचा आकार जो आहे तो 1 इंचावरती आहे. आणि हे जे दंडघेरचं माप घेतलेले, जिथपर्यंत तुम्हाला उंची बाहीची घ्यायची तिथून दंडघेरचं माप घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने रेष ड्रॉ करून घ्यायची, लाईन मारून घ्यायची. तर आता आपण कट करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपली इथे बाही कट झालेली आहे आणि स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ही जी बाही मी कटिंग करून दाखवली आज ती अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर बाहीचे अशा पद्धतीने व्यवस्थित मोजून मापं टाकले तर तुमची ही बाही परफेक्ट बसेल. बऱ्याचशा महिलांचा मला कॉल येतो की आम्ही 3/4 बाही शिवली पण तिला फुगा येतोय, फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. तर अशा पद्धतीने 3 मापं तुम्हाला घ्यायचे आहेत, पूर्ण उंचीचं एक, हे दुसरं आणि दंडघेर दोघांचे. असं माप जर तुम्ही व्यवस्थित टाकलं तर बाही अगदी फिनिशिंगमध्ये तयार होते. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.